I News.
राज्य शासनाने ग्रामीण भागातील सुखरूप व सुरक्षित प्रवासाचे माध्यम असलेल्या एसटी बसची भाडेवाढ करून गोरगरीब जनता, शेतकरी, कष्टकरी यांच्या खिशावर डल्ला मारण्याचा प्रकार खेदजनक असून शासनाने सदरची भाडेवाढ तातडीने मागे घ्यावी अशी मागणी करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने सटाणा बस स्थानकासमोर चक्काजाम आंदोलन केले. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी महायुतीच्या विरोधात घोषणाबाजी करत महामार्ग अडवून तिकीट दरवाढीचा निषेध केला. राज्य परिवहन महामंडळाने तिकीट दरात 15% भरमसाठ दरवाढ करून सर्वसामान्यांच्या खिशावर डाका टाकून शासनाची तिजोरी भरण्याचा केविलवाणा प्रयत्न सुरू केला आहे. ग्रामीण भागाचे जीवनमान शेती व्यवसायावर असल्याने आधीच आसमानी सुलतानी संकटाचा सामना करून कर्जबाजारी असलेल्या सर्वसामान्य शेतकरी व त्यांचे शाळकरी मुलामुलींच्या खर्चातला मोठा भाग दरवाढ करून काढून घेण्याचा प्रयत्न केला. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाही. अशा कर्जबाजारी ग्रामीण भागातील जनतेवर शासनाच्या विविध योजनांचा भार टाकून तिजोरी भरण्याचा प्रयत्न चालवला आहे. असा जुलमी अन्याय खरा बाळासाहेबांचा शिवसैनिक खपवून घेणार नाही. तातडीने तिकीट दरवाढ मागे घ्यावी, अन्यथा अधिक उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. आंदोलनामुळे दुतर्फा वाहतूक ठप्प झाली होती. रस्त्याचे काम सुरू असल्यामुळे वाहतूक कोंडीचा सामना अनेकांना करावा लागला, तर बस स्थानकातून निर्धारित वेळेत सुटणाऱ्या बसेस खोळंबल्या होत्या. पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून शिवसैनिकांना आंदोलन मागे घेण्यास सांगितले. शिवसैनिकांनी मागण्यांचे निवेदन पवार यांना देऊन आंदोलन मागे घेतले. आंदोलनात यावेळी जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, तालुका प्रमुख डॉक्टर प्रशांत सोनवणे, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, शहर संघटक राजनसिंग चौधरी, माजी शहर प्रमुख शरद शेवाळे, उपशहर प्रमुख सुमित सोनवणे, सरपंच रवींद्र सोनवणे, मनोज मुल्ला, सुरेश पगार, शेखर परदेशी, सुनील गायके, लक्ष्मण सोनवणे, पंकज ठाकूर, संदीप सोनवणे, भाऊसाहेब सोनवणे, नंदू पगार, मंगलसिंग जोहरी, कारभारी पगार, अमोल पगार, तारिक शेख, मोंटी वाघ, सुनील गायकवाड, नंदू सोनवणे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
एसटी भाडेवाढ रद्द. जय भवानी. एसटी भाडवाढ रद्द. एसटी भाडवाढ रद्द. भवानी. हिंदू सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा. एसटीची भाडवाढ रद्द. एसटीची भाडवाढ रद्द. एसटीची भाडवाढ रद्द. जय भवानी. हिंदू हृदय सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा रद्द. एसटीची भाडवाढ रद्द. एसटीची भाडवाढ रद्द. जय भवानी, जय भवानी. आदरणीय हिंदू हृदय सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी.
I News.